आपण पाहताय ChangbhalaNews. कराडच्या कृष्णा पुलावरून नदीत उडी घेतलेल्या नवविवाहितेला अरुण जाधव या युवकाने प्राणाची बाजी लावून स्थानिक पाच ते सहा युवकांच्या मदतीने वाचविल्याची घटना मकर संक्रांतीच्या दिवशी दिनांक चौदा जानेवारीला घडली. याच काळात आत्महत्या रोखण्यासाठी कृष्णा व कोयना पुलावर जाळ्या बसवण्याच्या मागणीसाठी रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते. या आंदोलनस्थळी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी भेट देत लवकरच दोन्ही पुलावर संरक्षक जाळ्या बसवण्याच्या कामाला सुरुवात होईल असा शब्द देत आंदोलनकर्त्यांना उपोषण स्थगित करण्याची विनंती केली. आमदार डॉक्टर अतुलबाबांची ही धडाडीच त्यांच्या लोकप्रियतेचे कारण बनत चालली आहे. तुम्ही पाहताय ChangbhalaNews.
आपल्या कृष्णा पुलावरून सातत्यानं काही घटना घडतात आहे आणि त्याच्यामध्ये जीवितहानी होण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणावर असते. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की विद्यानगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर कॉलेजेस आहेत आणि त्यामुळं तालुक्यामधले आणि जिल्ह्यामधले असंख्य लोक, असंख्य मुलं मुली शिक्षण घेण्यासाठी तिथं जात असतात. आणि त्याच्यामध्ये अनेक घटना अशा घडल्या की लोकांनी स्वतःचे प्राण संपवण्यासाठी पुलावरनं उडी मारायचा प्रयत्न केला. आज देखील एक तशा प्रकारची घटना घडली. हे अत्यंत गांभीर्यानं आम्ही सगळ्यांनी घेतलं आणि आदरणीय दादांचं उपोषण देखील इथं चालू होतं. मी ताबडतोब महाजन साहेबांशी बोललो, तर तर कालपासून याचा फॉलोअप साहेब चालू आहे आणि त्यामुळे महाजन साहेबांशी बोललो. महाजन साहेब प्रपोजल घेऊन मंत्रालयात आज गेले. आज प्रपोजल सबमिट झालेला आहे. <clears throat> चाळीस लाखांवर काही रक्कम आहे, त्याचा प्रपोजल सबमिट झालेला आहे आणि त्याच्याबरोबर त्यांचे सिनियर आहे संतोष शेलार साहेब, त्यांच्याशी मी बोललो. संतोष शेलार साहेबांनी तिथे इन्स्ट्रक्शन दिला की हे एक्सपिडेट करायचं आणि <clears throat> मुख्य अभियंता जे आहेत फेगडे साहेब, फेगडे साहेबांशी आपल्या सगळ्यांच्या समोर बोलणं झालं. त्यांनी ओरल इन्स्ट्रक्शन दिलंय की काम चालू करून टाका आणि ताबडतोब पुढच्या चार ते सहा दिवसामध्ये टेंडर सुद्धा फ्लॅश होणार आहे, कारण काम मोठं आहे आणि त्यामुळे टेंडर सुद्धा फ्लॅश ह्या आठवड्यातच शक्यतो करायचा प्रयत्न आहे. ओरल इन्स्ट्रक्शन कामकाज चालू करायचं आपण दिलेलं आहे. शेवटी जीवितहानी होऊ नये हाच आपला सातत्यानं प्रयत्न राहतो आणि समाजातले असे जे काही समाजसेवक असतील, असे आपल्यासारखे जे मंडळी असतील, या सगळ्या मंडळींचं संरक्षण करणं किंवा त्या लोकांनी ज्या मागण्या केल्यात त्या मागण्या पूर्ण करणं हे लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे. आणि आम्ही आदरणीय गडकरी साहेबांपासून पूर्ण खाली जिथं फाईल आहे तिथपर्यंत आम्ही फॉलोअप केलाय. त्यामुळे कॉन्क्रीट आपल्याला सांगतो की हे काम तुमचं मार्गी लागलेलं आहे आणि जे मुख्य फेगडे साहेब आहेत त्यांनी मोबाईलवर डायरेक्ट आपल्या समोर सांगितलेलं आहे की आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की काम चालू करा. त्यामुळं हा प्रश्न निकाली निघालेला आहे, मार्गी लागलेला आहे.